आका अर्थात वाल्मिक कराडमुळे धनंजय मुंडे पुन्हा एकदा अडचणीत येण्याची चिन्ह आहेत. कारण फोनवरून ज्या प्रकरणाला कराड किरकोळ म्हणतोय ते प्रकरण प्रत्यक्षामध्ये फार भयानक असल्याचं आमदार सुरेश धस म्हणतायत. काय आहे ती ऑडिओ क्लिप आणि कराड आपणच इथले बाप आहोत असं का म्हणतोय, पाहुयात या स्पेशल रिपोर्टमधून.
जो फोन त्या लेडीचा झालेला आहे तो अतिशय भयानक प्रकरणामधला आहे आणि मग ते पान सुद्धा धनंजय मुंडेंशिवाय हल्लंय का नाही हे मला बघायचं.
इग्नोर करायचं नाही, एवढं काय मनावर घ्यायचं नाही. इथं बाप बसलेले आहेत आपण काय घाबरायला.
वाल्मिकचा बाप कोण आहे? वाल्मिक नाही आहे, या वाल्मिकचा बाप कोण आहे?
डेंजर अण्णा कोण? एकच हुकुम मेरे आका, दुसरा आकाचा आका आहे.
आका हा शब्द वाल्मिक कराडसाठी किती बिनचूक आहे हे सिद्ध करणाऱ्या कराडच्या अनेक ऑडिओ क्लिप समोर येऊ लागल्या. इथं आपण बाप बसलोय, कशाला घाबरताय अशा भाषेत कराड गुन्हा दाखल झालेल्या व्यक्तीला पाठबळ देतोय. बीडचे पोलीस अधिकारी सुद्धा एखाद्या कलेक्टरचा फोन आल्याप्रमाणेच कराडशी अदबीनं बोलताय. लोकसभेदरम्यान सोशल मीडियात काही समाजकंटकांकडून जातीय तेढ पसरवणाऱ्या पोस्ट सुरू होत्या. त्या संदर्भात बीड पोलिसांनी काही तरुणांवर गुन्हे दाखल केले. तेव्हा दाखल करण्यात आलेला गुन्हा मागे घ्यावा म्हणून एक व्यक्ती कराडला फोन करतो. पुढे काय होतं ते सोशल मीडियात व्हायरल होणाऱ्या या क्लिपमधून ऐकूया.
हॅलो.
हा बोला ना.
अण्णा नाशिकवरून बोलतोय.
हा बोला ना भैया.
हा म्हटलं परत फोन यायला लागलेत म्हटलं मला त्या पोलीस स्टेशनवरून.
कुणाचा नंबर टाकता मला टॅक्स मॅसेज.
एक मिनटं.
टॅक्स मेसेज करा.
अण्णा ऐका ना. Hello, PSI Kulte, cyber police station Beed.
हा बोल. काय नाव आहे? जोगदा कोण आहे?
PSI Kulte Kulte Kulte.
Number आहे त्याचा, द्या मला.
नंबर
67
16.
चालू ठेवा.
हो.
हॅलो.
हा ताई, वाल्मिक कराड बोलतो.
हां बोला ना.
ते काय ते ते फोन करायला तर ते सिल्लर नाहीत पोरं, ते काय करणार आहेत तिकडे, तुला काय बेजार करत.
नाही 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 नाही, पोस्ट पोस्ट डिलीट केलं की बास झालं ना अण्णा, दुसरं काय पाहिजे?
ठीक आहे भैया, पोस्ट डिलीट करून टाका.
हो अण्णा.
पोस्ट काय होतं माहिती आहे का, वातावरण खराब होतं, सगळ्यालाच फोन चालू आहेत आपले.
ताई ते त्यांनी सुरुवात केली आधी, ताई आम्ही शांत होतो, कुणाविषयी आरेला कारण.
नाही थोडंसं आता एक दोन दिवस अजून चालेल असं जरा सुचतात आम्हाला पण, बाकी त्यांचा फोन वगैरे जाईल.
चालतंय ते.
ठीक आहे चालेल.
हॅलो.
हॅलो.
इग्नोर करायचं पाहिजे, एवढं काय मनावर घ्यायचं नाही. इथं बाप बसलेले आहेत, आपण काय घाबरायला?
हा, नाही नाही, ते
अण्णा तुम्ही आहे म्हणूनच दम धरेल आम्ही.
द्यायचं सोडून.
चालेल.
नाही, ते ना धमक्या द्यायला लागले ते, म्हणून वापस तुम्हाला कॉल केला.
सोडून द्यायचं. तुमच्यासमोर बोललो ना स्पीकर ऑन करून.
हा, बोलेल. हो, चालेल.
कुठे रे ते? ज्यांच्याशिवाय धनंजय मुंडेंचं पानही हलत नाही ते वाल्मिक कराड.
ज्यांच्याशिवाय धनंजय मुंडेंचं पान हलत नाही असे वाल्मिक अण्णा, तर ते वाक्य सुद्धा काढून ठेवा, कारण आजचा जो फोन त्या लेडीचा झालेला आहे तो अतिशय भयानक प्रकरणामधला आहे आणि मग ते पान सुद्धा धनंजय मुंडेंशिवाय हललंय का नाही हे मला बघायचं. आणि किरकोळ केस आहे असं कोण म्हणालंय, मी नाही, त्या क्लिपमध्ये आलंय. हे प्रकरण काय आहे आणि हे काय झालेलं आहे हे जरा मीडियानेच बाहेर आणावं आणि त्याच्यावरती मी नंतर उत्तर देईन. मीडियाने जाऊन चौकशी करावी आणि त्याच्यानंतर मी उत्तर देईन. मी एकच बोलतो की हे 15 दिवस चालणार आहे ही क्लिप, फक्त एवढी लक्षात ठेवा, तुम्ही डिलीट करू नका.
चारच दिवसांपूर्वी अनेक गुन्हे दाखल असलेला आरोपी सनी आठवलेला सोडून द्या असं म्हणून कराडनं बीडचे PI Shitalkumar बल्लाळांना फोन केल्याची एक क्लिप व्हायरल झाली.
ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय अण्णा, काय म्हणताय?
काय नाही, ते सनीला नका गुतवू आता संशयित, पण झाली त्याची चूक झाली, ते माफी मागायला जाऊ दे त्या.
अरे अण्णा, सनी बद्दल शिफारस करू नका. संदीप क्षीरसागर शिफारस करत होते.
दादा, तुमचा भाऊ आहे मी.
नाही, पण त्याला सतत तुमचा फोन आला म्हणजे सतत मदत केली. आता हे SP साहेबांनी त्याला चेक करायला सांगितलं. SP साहेबांना फोन करा तुम्ही.
मी SP साहेबाला बोलतो, SP साहेबाला वाटलं तर माझा फोन आला म्हणून सांगतो, मी तुम्हाला काही बोललो.
SP साहेब. ठीक आहे अण्णा, ठीक, काय हरकत नाही. ओके अण्णा, ओके अण्णा, डन.
ओके, जय ओम नमः शिवाय.
मात्र सदर गुन्ह्यात कराडनंच आपल्याला अडकवलं होतं आणि नंतर त्यानंच सोडण्याचं नाटक केलं असा आरोप खुद्द सनी आठवलेनंच केला. याबद्दल बल्लाळ यांच्या चौकशीची मागणी देखील झाली आहे. मात्र संबंधित क्लिपच्या चौकशीऐवजी बीड पोलिसांची ऑडिओ क्लिप आता व्हायरल केल्यानंतर सनी आठवलेवर याआधीच्या गुन्ह्यांमुळे मकोका लावला गेलाय. सिग्नलवर पोलिसांनी पकडलेली साधी गाडी सुद्धा नेत्याच्या फोनशिवाय सुटत नाही. मग कराड इतका मोठा कुणाच्या पाठिंब्यानं बनला? जो कराड आरोपींना सोडताना स्वतःला बाप म्हणतो त्याचा बॉस कोण? यावरून अनेकदा धनंजय मुंडेंकडे बोट उभं राहिलंय.
दादा, आमचं म्हणणं ऐकून घ्या दादा.
दादा.
आम्हाला आमचं काहीच ऐकून घ्यायचं नाही, निघून जायचं. मग तिथूनच सांगायचं ना आम्हाला. आमचे तीन ते धनंजय मुंडेला.
वाल्मिकचा बाप कोण आहे? वाल्मिक नाही आहे, या वाल्मिकचा बाप कोण आहे? आणि वाल्मिक कराड गेले काही वर्ष कोणाचं काम करतोय हे मुख्यमंत्री महोदय आम्ही तुम्हाला सांगायचं? हा डॉन विटो कॉर्लिऑन कोण आहे हा आका?
संतोष देशमुखांच्या हत्येआधी देखील कराडची किती दहशत होती हे नात्यानं धनंजय मुंडेंच्या मामी लागणाऱ्या सारंगी महाजन यांच्या वक्तव्यानं अधोरेखित होतं.
मला अनुसुया हॉटेलमध्ये बोलावून घेण्यात आलं होतं. परळीच्या बँक पेपरवर सह्या घेतल्या 100 रुपयाच्या. अडवलं तर त्यांनी मला सांगितलं तुम्हाला धनुभाऊ आणि पंकजाताई परळी सोडू देणार नाहीत.
पैसे दिलेले आहेत अनुसया लॉजवर फेब्रुवारी 2023मध्ये.
परळीमध्ये दमदाटीचा जो प्रसंग सारंगी महाजनांच्या बाबतीत घडला तोच अनुभव हार्वेस्टर अनुदानासाठी पैसे मागायला गेलेल्या शेतकऱ्यांना देखील आलाय.
नाही, पैसे मागितल्यानंतर आम्हाला हाणमारायचा प्रयत्न करण्याचा प्रयत्न केला.
त्या दोन बहीण भाऊ आणि त्यांचे जे कोणी चमचे आहेत वाल्मिकण्णा आणि आणखीन कोण कोण, आणि माझ्या जीवाला आणि माझ्या मुलांच्या जीवाला काही बरं वाईट झालं तर हेच लोक जबाबदार राहतील.
कराड विरोधात साधा खंडणीचा गुन्हा नोंदवण्याची हिंमत केज पोलिसांमध्ये होत नाही. त्यासाठी आवादा कंपनीचे मालक दिल्लीवरून दबाव आणतात.
आता आवादा कंपनीने दिल्लीवरून सांगितलं यांच्यावरती गुन्हा दाखल करा. त्यावेळेस एक माणसाचा बळी गेल्याच्या नंतर अध्यक्ष महोदय कशाची फिर्याद होती? एक्स्टॉर्शनची 2 महिन्यापूर्वी घडलेली.
कराड बादशाहप्रमाणे सरेंडर होतो. त्याच्या सरेंडरसाठी परळीतून अनेक गाड्या आणि माणसं जातात, पण पोलिसांना याचा पत्ताही लागत नाही.
मी एका चौकामध्ये थांबलो होतो, CID ऑफिसच्या जवळच जाऊन थांबलेलो होतो. तिथं मला अचानक दिसले ते. दिसल्याच्या नंतर मग मी गाडी उभी केली. गाडी उभी केल्याच्या नंतर त्यांनी मला सांगितलं मला ह्या ऑफिसला नेऊन सोडावं लागते. तर मला काय अडचण, मी तिथून त्यांना ते CID ऑफिसला नेऊन सोडलं आणि मी माझा बाहेर निघून आलो.
14 दिवस फरार राहून सरेंडरच्या 10 मिनिटाआधी कराड स्वतः निर्दोष असल्याचा व्हिडिओ पोस्ट करतो.
संतोष भैया देशमुख यांचे जे कोणी मारेकरी असतील त्यांना अटक करावी व त्यांना फाशीची शिक्षा द्यावी. राजकीय दोषापोटी माझं नाव त्याच्याशी जोडलं जात आहे.
फरार असताना कराड दिंडोरीच्या आश्रमात येऊन जातो. तृप्ती देसाईंनी याचा बोभाटा केल्यावर आश्रमाचे पदाधिकारी याबद्दल बोलतात.
जे चौकशीची यंत्रणा आहे ती सुद्धा येऊन गेली आणि आम्ही त्यांना त्या संदर्भात CCTV footage पण दिले. त्याच्यात ते कदाचित त्यांना ते येताना आले गेले.
कराडसाठी दवाखान्यात 11 रुग्णांचे बेड रिकामे करण्याचा आरोप केला जातोय.
म्हणजे 11 रुग्णांना तिथून त्यांचे बेड्स खाली करून या व्यक्तीला जर तिथे जागा दिली जात असेल ज्याला काहीच झालेलं नाही.
इतकं सारं समोर येऊन देखील सत्तेतील काही नेते मात्र संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा तपास हा निष्पक्ष आणि निर्भीडपणे सुरू असल्याचा दावा करतायत.
की इथे बाप बसलाय, तो ऐकलं ना मी काय बोललो त्यांना. तर ही जी आहे ना, हीच या लोकांची प्रवृत्ती आहे. एक SP होते ज्यांनी अगदी पायाला नमस्कार करून यांच्याकडनं आशीर्वाद घेतले होते वाल्मिक कराडकरना. हे जर SP करत असतील तर बाकी पोलीस निरीक्षकांचं काय, की यांचे बॉस जे आहेत ते धनंजय मुंडे आहेत. म्हणूनच मला वाटतं हे सगळं तोडून पाडण्यासाठी धनंजय मुंडे याचा राजीनामा घ्यायलाच हवा.
Bureau report, TV9 Marathi.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.